गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा मैदानाचा फायनलचा फेरा पडतोय आणि सात गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. पाठीमागा तुरा उडतोय. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. पलीकडे तिकडे बकासुर आहे, तिकडे बावडे आहे, त्याच्या आड्या इकडे गुरु पळतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैलाडी वरती बसताना मर्दानी जॉकी लढत झाली. हो, चला, ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय. ड्रोन वाले आपला ड्रोन खाली घ्या आणि लगेच स्टेज वरती या. निकाली पंच निकाल मला वाटतंय सगळे सुटसुटीत निकाल आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज बरड येथे मैदान पार पडले. बकासुर आणि एक्का प्रथम क्रमांकाचे मानकरी. बक्याभाई बोलते.